तोडून बघूया. हे बघा, पटकन तुटली जाते चिक्की, व्यवस्थित झाली. नमस्कार, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे अर्चना म्हात्रे आपल्या रेसिपी चॅनलवरती. आणि आज आपण रेसिपी बनवतोय तिळगुळ, तिळगुळाचे लाडूही आणि चिक्की. तर इथे मी हे पॉलिशचे तीळ आहे, हे अर्धा किलो तीळ घेतले. शेंगदाणे आहेत, यांना भाजायचे आहेत. हे शेंगदाणे पंचवीस ग्रॅम आहेत आणि अर्धा किलो इथे गूळ घेतलाय, हा गूळ चिक्कीचा आहे. तर इथे सुकं खोबरं मी किसून घेतलंय, हे शंभर ग्रॅम आहे. आणि खोबऱ्याची जी पाठची जी बॅक साईड असते ना काळपट, ती मी सोलरनं काढून घेतली आहे आणि मग हे खोबरं किसले म्हणून हे सफेद दिसतंय. वेलची आणि जायफळची पूड आहे इथे आणि मी एक्स्ट्राचं जायफळही घेतले थोडं किसून घालायला आणि इथे तूप घेतलंय. तर इथे बघते तुम्ही, मी गॅसवरती एक टोप ठेवलाय आणि या टोपात आपण ना हे तीळ घेतलेत ना, हे घालू घालूया. आता हे तीळ आहेत ना आपल्याला मीडियम गॅसवरती चांगले असे खमंग भाजून घ्यायचे आणि हे ढवळत राहायचे सतत. आता हे मी भाजून घेते आणि तुम्हाला दाखवते की तीळ कसे भाजले जातात. हे थोडे ना फुलतात. आता हे आपल्याला असे चपटे दिसत आहेत ना, भाजून झाले का हे थोडे असे फुलतील ते.
तर इथे बघताय तुम्ही आपल्या तिळांचा रंग थोडा चेंज झालाय आणि ते फुलले. आणि चेक कसे करायचे, थोडेसे तीळ घ्यायचे आणि हातावरती आपले असे चुरून बघायचे. जर आपले हे तीळ व्यवस्थित चुरले गेले म्हणजे आपले तीळ आहेत ना हे भाजले गेले. तर आपण आता गॅस बंद करूया आणि हे तीळ काढून घेऊया. तर आता तुम्ही बघताय की मी पुन्हा गॅस चालू केलाय आणि त्याच्यावर पुन्हा टोप ठेवलाय तोच, आणि त्याच्यात आपण आता हे शेंगदाणे घेतलेत ना, हे शेंगदाणे असे चांगले खमंग भाजून घेऊया. तर इथे तुम्ही बघताय की पाच ते सात मिनिटं मी हे शेंगदाणे ना मीडियम फ्लेमवरती भाजून घेतलेत आणि शेंगदाण्यांची साल तुम्ही बघू शकता की आता साल त्यांची अशी तडकली आहे. तर आता आपले शेंगदाणे भाजून झालेत, आता हे पण आपण काढून घेऊया. तर इथे पाहताय तुम्ही, पुन्हा मी हे टोप स्वच्छ करून गॅसवर गरम करत ठेवलंय. आता ह्याच्यात आपण जो खोबऱ्याचा किस घेतलेला आहे ना, हा किस सुद्धा आपण भाजून घेऊया. फक्त किस भाजताना ना खोबऱ्याचा एवढं लक्षात ठेवायचं की गॅसची फ्लेम स्लोच असू द्या, फास्ट नाही ठेवायची. फास्ट याच्यावरती ते पटकन काळपट होऊन जाईल. किंचित असं लालसर रंग झाला का लगेच आपल्याला खोबरं हे काढून घ्यायचंय.
तर इथे बघताय तुम्ही की आपला खोबरा आहे ना हा लालसर रंगावरती भाजून झाला. आता याच्यापेक्षा जास्त भाजलं तर त्याला कडवटपणा येईल. तर आता आपण गॅस बंद करू आणि खोबरं आहे ना काढून घेऊ आपण. तर इथे तुम्ही बघताय आता आपण गॅसवरती एक मोठा टोप ठेवलाय, गॅस चालू आहे खालनं. आता याच्यात आपण गूळ घेतलेला ना, हा गूळ मी चिरून घेतलाय म्हणजे पटकन मेल्ट होईल. आता गूळ ना पूर्ण मेल्ट झाला पाहिजे. तर गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवते आणि गूळ जोवर मेल्ट होतोय ना तोवर मी शेंगदाण्याचं ते बारीक अशी भरट करून घेते. तर इथे बघताय तुम्ही मी मिक्सरचं भांडं घेतलं एक मोठं आणि ह्याच्यात आपण आता शेंगदाणे मगाशी जे भाजून घेतलेत ना ते मी स्वच्छ केले, सालं काढून घेतलेत त्यांची. आणि ह्याच्यात आपण आता ही शेंगदाण्याची आपल्याला जाडसर भरड अशी काढून घ्यायची. आपल्याला एकदम बारीक पे आपण कूट शेंगदाण्याचा बनवतो ना तो नाही आपल्याला करायचा आहे. मी आता दाखवते तुम्हाला कितपत आपल्याला जाड करायचं आहे. तर इथे बघताय तुम्ही की आपले बरेचसे शेंगदाणे आहेत ना हे असे अर्धे अर्धे मोठे मोठे तुकड्यांमध्ये राहिलेत. तर आपल्याला ह्याप्रमाणेच हे जाडसर असे वाटून घ्यायचे. तर इथे बघताय तुम्ही की आपलं गूळ आहे ना ते आता मेल्ट होत आलंय. याच्यात आपण ना आता दोन चमचे तूप घालूया आणि एक ते दीड चम्मच याच्यात आपण पाणी घालायचं. आता हे पूर्ण मेल्ट होऊ द्या. तर इथे बघताय तुम्ही आपला आता गूळ आहे ना चांगलं मेल्ट झालंय, याला आता फेस येतोय. आता थोडं दोन मिनिटं ह्याला शिजू द्या आणि मग आपण ना ह्याचा पाक झालाय का हे चेक करूया. आता आपण ना याचा पाक तयार झालाय का एकदा हे चेक करून घेऊ. थोडासा असं चमच्याने घ्यायचा पाक आणि एक पाण्याची वाटी घ्यायची, त्याच्यात थोडंसं असं हे दोन तीन ड्रॉप सोडायचे गुळाचे आणि हे चेक करायचं असं एकत्र घेऊन. तर आता इथे तुम्ही बघताय की अजून झाला नाहीये हा, तर कसा होतो पूर्ण हे तुम्हाला दाखवते मी. तर इथे गॅसची फ्लेम मी आता एकदम स्लो केली आहे, का तर आपला पा ह्याचा गुळाचा रंग आहे ना तो लालसर आलाय. तर आपण पुन्हा एकदा चेक करूया. तर आता इथे बघताय तुम्ही की आपली ही गोळी अशी तयार होतीये आणि ही कशी वाजते बघा. तर असा आवाज यायला लागला की समजायचं की आपला पाक आहे ना हा तयार झालाय. याच्यात आपण जे आता सर्व जिन्नस आहेत ना जे तीळ वगैरे ते आपण आता याच्यात घालू शकतो. तर याच्यात आपण आता पहिले तीळ घालूया.
शेंगदाणे आणि खोबरं. आता हे सर्व मिश्रण आहे ना आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. आता हे एकजीव झालंय आपलं. आता हे ह्याच्यात आपण ना वेलची पूड घालून घेऊ. याच्यात आता वेलची आणि जायफळची आपण जी पूड घेतली आहे ना ती मी दोन चम्मच घालतीये. आणि जे आपण एक्स्ट्राचं जे जायफळ घेतलेलं आहे ते थोडंसं मी किसून घेते, म्हणजे आपल्याला तिळगुळ पचायला बरा पडतो. पुन्हा हे सर्व मिक्स करू आता आपण. आता हे चांगलं मिक्स करायचं आपल्याला, गुळामध्ये पूर्ण एकजीव व्हायला पाहिजे. आणि गॅसची फ्लेम आपण आता स्लोच ठेवली आहे एकदम. तर तुम्ही बघता आता इथे हे पूर्ण आपलं मिश्रण एकजीव करून झालं. आता आपण गॅस बंद करूया. आणि जेव्हा मी हे मिश्रण बनवत होती ना तेव्हा मी एका साईडला गरम पाणी एक टोप भरून तापायला ठेवलेलं. आता ते का तापायला ठेवले ते तुम्हाला मी सांगते पुढे. तर तो इथे तुम्ही बघताय की मी जे गरम पाणी करायला ठेवलेलं ना साईडला ते ते मी आता इथे खाली उतरवून घेतलंय. आणि जे आपलं मिश्रण आहे ना तिळगुळाचं हे आपण बनवलंय ते ह्या टोपावरती ठेवून द्यायचं. का तर आपल्याला हे मिश्रण आहे ना हे पुन्हा पुन्हा नको गरम करायला. जोवर आपण लाडू वळतोय किंवा चिक्की बनवतोय तोवर हे मिश्रण असंच राहील, घट्ट नाही होणार. तर इथे बघताय तुम्ही मी एक प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे आणि त्याला तुपाचा हात लावते असा, आणि लाटण्यालाही मी तूप लावलंय. आणि आता जे आपण मिश्रण बनवलंय ना त्यातनं आपण हे थोडंसं मिश्रण आता घेऊया. आता हे गरम लागतंय म्हणून आपण थोडा तुपाचा हात घ्यायचा, हाताला असं तूप चोळून घ्यायचं आणि हे हलक्या हाताने असं गोल गोल करून घ्यायचं. जर कोणाला जास्तच गरम वाटत असेल तर त्यांनी थोडा पाण्याचा हात घेऊ शकता. असं गोल करून झालं ना की हलक्या हाताने आपल्याला हे आता मिश्रण आहे ना असं हलक्या हाताने लाटून घ्यायचं. एकदम जोरात लाटलं तर हे सगळं सरकून जाईल पुढे, म्हणून हलक्या हाताने व्यवस्थित असं लाटायचं. तर इथे बघताय तुम्ही आपलं हे चिक्कीचं आता हे लाटून झालंय आणि हे कितपत पातळ आहे ते बघा. एकदम जाड पण नका ठेवू, मीडियमच ठेवा असं. आणि आता ह्याला आपण ना गरम गरमच आहे ना तोवर आपण ह्याला आता कट मारून घेऊया, का तर हे नंतर आपल्या पटकन निघतील. आता माझा पिझ्झा कटर आहे, ह्याच्याने मी कट मारते.
तर आपण चौकोनी आकारामध्ये आपण या कट करून घेऊ. आता अशा मारून झाल्यात आडव्या, आता उभ्या कट मारून देऊ घेऊ आपण. आणि साईज आता तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही साईज लहान मोठी करू शकता. तर आता इथे तुम्ही बघताय की आपले सर्व ह्या चिक्कीला ना कट मारून झालेत. आता हिला आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता इथे बघताय तुम्ही, मी एक बाउल घेतला आणि साईडला तुपाची वाटी घेतली. आता पुन्हा आपण हे तूप ना थोडंसं हाताला चोळून घेऊया आणि जे आपलं बाकीचं शिल्लक मिश्रण राहिलं आहे ना त्यातनं आपण एक आपल्या ज्या साईजचा आपल्याला लाडू वळायचा आहे तिळगुळाचा त्यानुसार आपण हे घेऊया आणि ह्याला आता असं आपण हलक्या हाताने वळून घेऊ. आता इथे बघताय तुम्ही की आपला एक लाडू वळून झालाय. आता ह्याप्रमाणेच आपण ना सर्व लाडू आहेत ना ते वळून घेऊ. तर इथे बघताय तुम्ही आपले तिळाचे लाडू आणि चिक्की बनवून तयार झालेली आहे. तर आपण एक चिक्की तोडून बघूया. हे बघा, पटकन तुटली जाते चिक्की, व्यवस्थित झाली आहे एकदम. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.